मित्रांनो, बोलायचं तरी काय? तुझं आहे तुझपाशी परी जागा चुकलाशी. तुम्ही म्हणाल, असं काय माझ्याकडे आहे, काय आपल्याकडे आहे आणि आपण काय चुकलो? नमस्कार मित्रांनो, बोलायचं तरी काय, बोलायचं तरी काय माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, बोलायचं तरी काय? तुझं आहे तुझपाशी परी जागा चुकलाशी. तुम्ही म्हणाल, असं काय माझ्याकडे आहे, काय आपल्याकडे आहे आणि आपण काय विसरलो? मित्रांनो, काय आहे तर ज्ञान. तुझं आहे तुझपाशी परी जागा चुकलाशी. तुझं आहे तुझपाशी म्हणजे काय रे माझ्याकडे, आपल्याकडे काय आहे, प्रत्येकाकडे काय आहे, तर ते ज्ञान आहे. ते ज्ञान आपल्याकडे असताना आपण काय करतो, चुकीच्या मार्गावर जातो, चुकतो. त्याला कारण का, तर अज्ञानामुळे. मित्रांनो, एकच गोष्ट अस्तित्वात आहे, ते म्हणजे फक्त सत्य, ते फक्त ज्ञान. अज्ञान नंतर निर्माण होते, पण आपण ज्ञानाकडे दुर्लक्ष करतो, पाठ फिरवतो, म्हणून अज्ञान निर्माण होते. लक्षात घ्या, मुळात काय आहे तर ज्ञान आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? आता हे ज्ञान, या ज्ञानापासून आपण वंचित कसा राहतो? म्हणजे तुझं आहे तुझं पाशी परी जागा चुकलाशी. मग आपण ही जागा कशी काय चुकतो, त्याला कारण काय आहे? मित्रांनो, ही गोष्ट सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. एक आपण उदाहरण घेऊया. समजा माझ्याकडे एक ज्ञान आहे, मी ते ज्ञान प्राप्त केलेलं आहे, ते माहिती आहे मला, पण ऐन वेळेला मी लोभा खातीर म्हणजे त्या षडविकारा खातीर किंवा अहंकारापोटी त्या ज्ञानाला बाजूला ठेवून चुकीच्या प्रकारे काय केलं, मी कर्म केलं. मला माहिती आहे हे काम कसं करायला पाहिजे, हे काय करायला पाहिजे, हे योग्यरित्या हे अशा प्रकारे हे काम करायला हवं, पण असं न करता मी षडविकाराने ग्रस्त होऊन, त्याच्यामध्ये सर्वात मोठी गोष्ट म्हणजे भीतीने, भीती ही जर माझ्या मनात भीती जरी निर्माण झाली तर हे षडविकार आपोआप निर्माण होणार. आणि त्यामुळे मग मी काय करणार, माझ्याकडे ज्ञान असून, माहिती असून, अभ्यास असून मी काय करणार, चुकीच्या मार्गावर जाणार. उदाहरणार्थ कोण, तर रावण. रावण दशानन. मित्रांनो, तो ज्ञानी होता, पंडित होता, ब्रह्मांड नायक होता, ब्राह्मण होता. असं असून सुद्धा तो चुकीच्या मार्गावर गेला. त्या ज्ञानाची त्याला पूर्ण कल्पना होती, ज्ञान परिपूर्ण परिपूर्ण होतं. असं असताना सुद्धा तो काय केला, चुकीच्या मार्गावर गेला, चुकीचा मार्ग त्याने निवडला.
तो अज्ञानी झाला ज्ञान असून सुद्धा. म्हणजे त्याच्याकडे होतं तुझं आहे तुझं पाशी, म्हणजे त्याचं होतं त्याच्याकडे काय होतं, तर ज्ञान होतं. परी जागा चुकलाशी, आणि तो जागा चुकला आणि त्याने काय केलं, अधर्म केला आणि स्वतःचा विनाश ओढवून घेतला. मित्रांनो, लक्षात आलं असेल तुम्हाला, रामा रामायणामधील एक तुम्हाला मी उदाहरण दिलेलं आहे. म्हणजे ज्ञान असून सुद्धा जर आपण त्या ज्ञानाचा योग्य प्रकारे वापर नाही केला, योग्य ठिकाणी काळ वेळ परिस्थितीनुसार, तर आपण काय झालो, अज्ञानी झालो, आपण अधर्मी झालो, आपण चुकीच्या मार्गावर गेलो आणि आपला ऱ्हास ओढवून घेतला, आपला सर्वनाश ओढवून घेतला. मित्रांनो, लक्षात आलं असेल, सरळ साधी गोष्ट. मग काय आहे, तुझं आहे तुझं पाशी, माझ्यापाशी काय आहे, तर ज्ञान आहे. त्या ज्ञानाचं अवलोकन होणं गरजेचं आहे, ते ज्ञान समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, ज्यावेळी आपल्याला निसर्गाने, ह्या सृष्टीने, ह्या परमेश्वराने, ह्या ब्रह्मांडाने, ह्या पंचमहाभूताने आपल्याला जन्माला घातलेलं आहे. कारण मनुष्य प्राणी हा पंचमहाभूताने परिपूर्ण आहे, अग्नी, वायू, जल, आकाश, पृथ्वी. आणि आपण जन्माला आलो आहोत. आणि असं असून सुद्धा असा जन्माला आल्यानंतर तो जो प्राणी आहे, मग तो मनुष्य प्राणी असो की सामान्य प्राणी असो, जनावर असो, कोणी असो, तो ज्ञानाने परिपूर्ण असतो मित्रांनो, परिपूर्ण असतो. आता तुम्ही म्हणाल कसा काय जन्माला आल्याबरोबर तो कसा काय परिपूर्ण झाला, त्याला कोणी काय शिकवलं नाहीये, कोणी मार्गदर्शन केलं नाहीये, मग तो कसा काय तो परिपूर्ण झाला? मित्रांनो, मी या अगोदरही म्हटलंय की ज्ञान हे पूर्वीपासून असते, ते ज्ञान घेऊनच आपण जन्माला आलेलो असतो. फक्त त्याची जाणीव होणं गरजेचं आहे, त्याची माहिती होणं गरजेचं आहे. आता उदाहरण सांगतो मी तुम्हाला. जे शाकाहारी प्राणी आहे, म्हणजे हरण म्हणा, गाय म्हणा, बकरे म्हणा, असे शाकाहारी प्राणी आहे. त्या शाकाहारी प्राण्यांमध्ये जो प्राणी जन्माला येतो, जन्म घेतो, त्यांचे ज्यावेळी प्रजनन होते आणि या प्रजनन अवस्थेमध्ये एखादा प्राणी जन्माला येतो, म्हणजे हरण असेल, त्या हरणाचा पिल्लू जन्माला येते. मित्रांनो, त्याला जर तुम्ही ऑब्झर्व केलं, बघितलं, तो जन्माला आल्याबरोबर उभा राहतो, उभा राहायला शिकतो आणि काही काळात वेळातच तो चालायलाही शिकतो आणि काही वेळातच तो धावायलाही शिकतो. मग याला कोणी शिकवलं? त्याच्या आईने शिकवलं का? त्याच्या मात्यापित्याने त्याला शिकवलं का? नाही मित्रांनो, ते ज्ञान त्याच्याकडे अगोदरपासून होतं. त्या ज्ञानाची त्यांना जाणीव होती. हे ज्ञान निसर्गानेच दिलंय, त्या पंचमहाभूतांनीच दिलेलं आहे. आता ह्या चार पायांच्या प्राण्यामध्ये फक्त चार तत्व आहेत, चार तत्व, चार पंचमहा पाच चार भूत आहे. भूत म्हणजे ते भूत नाही मानेवर बसलेलं तत्व. मित्रांनो लक्षात घ्या. आता ह्याच्यावरती आपण वेगळा विषय करू. तर त्यात ते पायावरती उभं राहते, चालायला लागते आणि पळायलाही लागते. कारण का? त्यांना हिंसक श्वापदापासून स्वतःचं संरक्षण करायचं. त्यामुळे उपजतच त्यांना ही गोष्ट ज्ञात होते आणि तो त्या गोष्टी कृती करत जातो. मित्रांनो लक्षात आलं? म्हणजे ज्ञान हे पूर्वीपासूनच, जन्मापासूनच, जन्मापूर्वीपासूनच तुम्हाला मिळालेलं असतं. आता ते कसं जन्मापूर्वीपासून, तर आपण महाभारतातील एक उदाहरण घेऊ. महाभारतामध्ये अभिमन्यूने आपल्या आईच्या गर्भातच ज्ञान प्राप्त केलं. कुठलं? तर चक्रव्यूह तोडण्याचं, चक्रव्यूहामध्ये घुसण्याचं. पण ते अर्ध अर्धवट ज्ञान प्राप्त झालं, कारण तिच्या आईचा लक्ष विचलित झालं आणि तिने ते पुढचं श्रीकृष्णाने सांगितलेलं जे ज्ञान आहे ते ज्ञान तिच्यापर्यंत पोचलं नाही. चक्रव्यूहातून बाहेर पडण्याचं, सॉरी गुरु द्रोणाचार्याने. मित्रांनो म्हणजे काय झालं, ते ज्ञान कधी प्राप्त झालं तर ते मूल गर्भात असताना. म्हणून बघा पूर्वीच्या ज्या जी पिढी आहे, पूर्वीची पिढी ती आपल्याला काय सांगते, आपली आजी आजोबा पणजी काय सांगत होतं की तुम्ही त्या एखादी जर गर्भवती बाई असेल तर तू चांगल्या गोष्टी ऐक, चांगलं बोल, गाणी ऐक, ग्रंथ वाच, भजन पूजन कर. हे का तर त्या त्या अर्भकावरती संस्कार होत असतात. अगदी ते पाचव्या महिन्यापासून पाचव्या महिन्यापासून त्याच्यावरती ते संस्कार होत असतात. ही एक गोष्ट झाली. याचा अर्थ जन्मजातच त्याला काय मिळत असते, ज्ञान मिळत असते त्या मात्या पित्यांकडून, त्या आजूबाजूच्या परिस्थितीनुसार, आपल्या आप्तेष्टांकडून हे ज्ञान मिळत असते. आणि त्याबरोबर मित्रांनो आणखीन एक उदाहरण तुमच्यासमोर ठेवतो. हत्ती तुम्ही बघितला असाल. आता गणेश चतुर्थी सुरू आहे, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मित्रांनो ह्या मंगलमूर्तीचं मुख कसलं आहे तर हत्तीचं आहे. हे का दाखवलं गेलं आहे त्याच्यावरती आपण एक वेगळी चर्चा करू. मित्रांनो हत्ती, जर तुम्ही हत्तीचा विचार केलात, हत्तीचा जर अभ्यास केला तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल.
एखाद्या जुन्या पिढीने म्हणजे त्या हत्तीच्या एका समूहातील, त्या कुटुंबातील एका वयस्कर हत्तीने ए ठिकाणावरून अ ठिकाणावरून ब ठिकाणी तो गेला असेल. म्हणजे उदाहरणार्थ तो समजा महाराष्ट्रातून चालत चालत तो कर्नाटकमध्ये गेला असेल एखाद्या ठिकाणी, एखाद्या स्थळी. त्याच्यानंतर त्याची जी पुढची पिढी आहे त्या पिढीला तिथपर्यंत जाता आलं नाही त्या काळामध्ये. त्याच्या पुढच्या म्हणजे त्याच्या पणतूपर्यंत, त्याच्या नातू पणतूला त्याच्यासोबत ते जाता आलं नाही. पण काही कालांतराने तो नातूसुद्धा त्या महाराष्ट्रातून त्या कर्नाटकातील त्या स्थळापर्यंत पोहोचतो. काही कालांतराने कसा पोचतो तर ते ज्ञान, ते ज्ञान त्या त्याच्या आजोबाकडून, त्याच्या पणजोबाकडून, त्याच्या खापर पणजोबाकडून ते ज्ञान हळूहळू स्थित्यंतर होत त्याच्यापर्यंत पोहोचलेलं असते पिढ्यानपिढ्या. मित्रांनो लक्षात घ्या, म्हणून तो आजोबा पणजोबा अस्तित्वात नसताना सुद्धा तो पा नातू पणतू खापर पणतू तो हत्ती त्या स्थळापर्यंत पोहोचतो. मित्रांनो लक्षात घ्या, कारण ते ज्ञान काय होते, स्थित्यंतर होत जाते, पुढे पुढे संक्रमित होत जाते, संक्रमण होत जाते त्याचे. मित्रांनो लक्षात आलं का? आणखीन एक उदाहरण देतो मित्रांनो तुम्हाला. तुकाराम महाराज. तुकाराम महाराजांच्या ज्या गाथा होत्या त्या गाथा इंद्रायणीत बुडवल्या गेल्या. मित्रांनो त्यानंतर अशी पौराणिक कथा आहे की त्या गाथा इंद्रायणीवरती तरंगल्या. मित्रांनो वास्तवात काय आहे तर त्या गाथा मुखद्वात झाले, प्रत्येकाला तोंडपाठ झाले होते. त्यांचे जे अनुयायी होते, त्यांचे जे भक्तगण होते, त्यांचे जे स्नेही होते, त्यांचे ते तोंडपाठ झाले होते. ते अक्षरशः तोंडपाठ झाले होते. जे त्यांनी ते गाथा लिहिल्या होत्या, जे अभंग लिहिले होते, त्यामुळे ते जीवित राहिले. वास्तवात काय आहे तर अशा प्रकारे ते जीवित राहिले आणि ते पुढच्या पिढीपर्यंत ते तसेच पुढे कालांतराने पुढे येत गेले. कारण का? कारण ज्ञान हे अगाध आहे. ते पुढे पुढे काय होते, पुढे पुढे त्याचं पुढच्या पिढीपर्यंत ते संक्रमित होत जातात, पुढच्या पिढीपर्यंत ते पुढे पुढे सरकत जातात. मित्रांनो लक्षात आलं का? आता ज्ञान कसं काय पुढे पुढे येत जाते, तसंच भले ते आपल्या आई वडिलांकडून आपल्या त्या गर्भावस्थेमध्ये जे ज्ञान मिळते त्या व्यतिरिक्त आपल्या पूर्वजांकडून आलेले ज्ञान ते सुद्धा आपल्यापर्यंत पोचत असते.
म्हणून जे काय ग्रंथ, जे काय एवढं सर्व लिहून ठेवलं होतं, जे काय माहिती होती, जे काय इतिहास होता, म्हणजे जी आपली युनिव्हर्सिटी नालंदा युनिव्हर्सिटी जा जाळली गेली, भस्मसात केली गेली, त्यावेळी जे काय ग्रंथ तिथले, जे काय पुस्तकं होती ती बेचिराग झाली. पण मित्रांनो, त्यामध्ये ज्ञान अगाध राहिलं. त्यावेळी ते ज्ञान अगाध राहिलं, कारण भले ती पुस्तकं जाळली गेली, पण जे ज्ञान प्राप्त केलेले होते, ज्याचं ज्ञानार्जन ज्यांनी केलं होतं, त्याने ते पुढे तसंच पुढे ते देत गेले. म्हणून भारतवर्षामध्ये ह्या भारतभूमीवरती काय आहे, ज्ञान अगाध आहे. इतके आक्रांता येऊन गेले, इकडे इतकी विदेशी आक्रमणं झाली, पण ते आपल्याला संपवू का शकले नाहीत, तर ते ज्ञान अगाध आहे, पिढ्यानपिढ्या पुढे येत गेलेलं आहे. त्याची माहिती छोटीशी म्हणजे म्हणतात ना, सुतावरून स्वर्ग सा स्वर्ग गाठणं, स्वर्ग साधणं सुतावरून. म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो, जरी तुम्हाला ते सुताचा एक टोक मिळालं तरी तुम्ही ते स्वर्ग गाठू शकता. म्हणजे थोडकीशी जरी तुम्हाला एक चालना मिळाली त्या ज्ञानाची, ती माहिती मिळाली, ते अभ्यास मिळाला, तो इतिहास मिळाला, तर तुम्ही पुढे पुढे ते ज्ञान शोधू शकता, प्राप्त करू शकता. कारण ते ऑलरेडी आपल्या ह्या पिढ्यांमध्ये आहे. सप्तऋषी, आपण काय म्हणतो, सप्तऋषीचे आपण काय आहोत, पुढची पिढी आहोत, पुढची पिढी आहोत. त्यावेळी आपण एखादा सण साजरा करत असो किंवा एखादा चांगला कार्यक्रम साजरा करत असो, त्यावेळी आपण काय म्हणतो की आप तुम्ही कुठल्या गोत्राचे आहात. बरेच जण, आता मी कुठल्या गोत्राचा आहे तर कश्यप गोत्राचा आहे, कश्यप ऋषीचा मी वारसा आहे. मग कश्यप ऋषीकडून ऋषीने जे ज्ञान मिळवलं होतं ते हळूहळू मुखद्वात होत गेलं, हळूहळू ते पुढे पुढे येत गेलं, ते माझ्या पिढीपर्यंत आलेलं आहे, माझ्या पुढच्या पिढीपर्यंत जाणार आहे. भले ते पुस्तकरूपी माझ्यासमोर नसलं तरी. मित्रांनो लक्षात घ्या. म्हणून बऱ्याचशा गोष्टी मी तुमच्यासमोर जे मांडतोय ना ते अशाच प्रकारे मांडतोय. बऱ्याच वेळेला ते मी ज्ञान कुठल्या पुस्तकातून मिळवलेलं नाहीये मित्रांनो, पण ते ज्ञान प्राप्त होत आलंय, ते मला समजत आलंय, कारण मी ते शोधतोय. त्याच्या पुढे मी प्रश्नचिन्ह निर्माण करतोय, हे असं का, मग ह्याच्या मागचं कारण काय असेल, ह्याचं वास्तव काय असेल, जर हे विज्ञानच आहे मग या विज्ञानाचं वास्तव काय असेल. मित्रांनो लक्षात घ्या. आणि ते शोधत गेल्यामुळे आपल्याला त्याची ते प्रश्न सुटत जातात, त्याची उत्तर आपल्याला मिळत जातात. म्हणजे ज्ञान हे तुमच्याकडे आहे, म्हणजे तुझं आहे तुझं पाशी काय आहे तर ज्ञान आहे, परी जागा चुकलाशी. म्हणजे काय, ते ज्ञान आपल्याकडे असताना सुद्धा आपण काय केलं, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. का केलं तर भीतीमुळे किंवा त्या षडविकारामुळे. आणि आपण काय केलं, अधर्माकडे वळलो, चुकीच्या मार्गाकडे वळलो, चुकीच्या चुकीच्या प्रकारे ते कार्य केलं आणि आपलं नुकसान करून घेतलं. मित्रांनो, लक्षात आलं का? तुझं आहे परी तुझं पाशी परी जागा चुकलाशी. आता भौतिक जगातील आपण एखादी गोष्ट घेऊ, एक उदाहरण घेऊ. मित्रांनो, शालेय जीवनात किंवा आपल्या जन्मानंतर आपल्या आईवडिलांनी आपल्याला जे ज्ञान दिलंय, आपल्या गुरुजनांनी ज्ञान दिलंय, आपल्या सद्गुरूंनी आपल्याला ज्ञान दिलंय, हे ज्ञान आपल्याला प्राप्त झाल्यानंतर, ते मिळाल्यानंतर त्याचं जर आपण चयन नाही केलं, त्याचं जर आपण काय नाही केलं, चयन नाही केलं, त्याचं आपण स्मरण नाही केलं, त्याच्यावरती आपण सर्च नाही केलं, त्याचं आपण पूर्णपणे त्याच्यावरती आपण रिसर्च नाही केलं, तर काय होणार? ते लयात जाणार. मग ते ज्ञान आपल्याला काय करायचं आहे? वाचन केलं, नंतर चयन करायचं आहे. काय चयन करायचं ते आपल्याला स्मरणात ठेवायचं, लक्षात ठेवायचं आहे आणि त्यानंतर त्याच्यावरती आपल्याला काय करायचं आहे? निर्णय घ्यायचे. मग सर्व असं असताना सुद्धा, अभ्यास केल्यानंतर सुद्धा, ते ज्ञान मिळवल्यानंतर सुद्धा आपण चुकतो, कळत नकळत आपल्याकडून चुकी घडते. का? तर ते ज्ञान प्राप्त असताना सुद्धा आपण काय करतो? त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. म्हणजे ते होतं, ज्ञान प्राप्त होतं माझ्याकडे, तुझं आहे तुझं पाशी परी जागा चुकलाशी. आणि आपण चुकीचं काहीतरी लिहून ठेवतो, चुकीचं काहीतरी करतो, चुकीचं कर्म करतो, चुकीचं वागतो आणि आपलं नुकसान करून घेतो. लक्षात आलं का? तुझं आहे तुझं पाशी परी जागा चुकलाशी. आता तुम तुझं आहे तुझं पाशी, माझं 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 आहे माझं पाशी, माझ्याकडे काय आहे तर ज्ञान आहे. आता ते ज्ञान आपल्याकडे ठेवून त्या ज्ञानाचा परिपूर्ण वापर करायचा आहे, त्या ज्ञानानुसार चालायचं आहे, अभ्यास करायचा आहे, मनन करायचं आहे, चिंतन करायचं आहे आणि त्यानुसार चालायचं आहे का? मनन चिंतन करणं गरजेचं आहे. चयन केलं मी, वाचन केलं, वाचन केल्यानंतर मी काय करतोय? वाचन, वाचन, चयन करणं. ते चयन केल्यानंतर मी काय केलं? ते स्मरणात ठेवलं, ते स्मरणात ठेवलं. त्याचा काय केलं मी, अं, त्याचा मी अं, त्याला मी हे केलं, मनन चिंतन केलं. त्याचं मी मनन चिंतन केलं. चयन केल्यानंतर त्याचं मनन चिंतन केलं आणि ते चिंतनानंतरच मी योग्य मार्गावरती पोचलो.
म्हणजे ते ज्ञान योग्य रूपे मी काय केलं, आत्मसात केलं, मनन चिंतन करून. आधी काय केलं, वाचन केलं, चयन केलं आणि मग मनन चिंतन केलं. मित्रांनो लक्षात आलं. मग तुझं आहे तुझं पाशी परी जागा चुकलाशी होऊ शकत नाही, तर तुम्ही योग्य जागेवरती योग्य मार्गावरती चालू शकता, अन्यथा तुझं आहे तुझं पाशी परी जागा चुकलाशी. बोलायचं तरी काय, बोलायचं काय? या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पण लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.